राज्यातील महिलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत असल्याचं प्रतिपादन राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी तळा इथं केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र लाभार्थी महिलांना प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम तळा पंचायत समिती सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे प्रत्येकी पंधराशे प्रमाणे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. घर खर्च चालवताना एक एक रुपयांची काटकसर करणाऱ्या महिलांना या मदतीचं मोल नक्कीच मोठं असून दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या छोट्या मोठ्या गरजा भागवण्यासाठी महिलांना या योजनेच्या माध्यमातून आर्थिक हातभार लागणार आहे, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसंच ज्या महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत अशा महिलांनी आपल्या बँक खात्याशी आधार नंबर संलग्न करून घ्यावेत की जेणेकरून कोणतीही महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही, असं आवाहनही त्यांनी यावेळी उपस्थित महिलांना केलंय. याप्रसंगी नगराध्यक्ष माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, तहसीलदार स्वाती पाटील, शिंदेगट तालुका प्रमुख प्रदुम ठसाळ, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष नाना भौड, सर्व नगरसेवक यांसह अंगणवाडी सेविका आणि लाभार्थी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना प्रमाणपत्र वाटप आणि या कार्यक्रमास आयोजित केलेल्या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सन्मान्य नगराध्यक्षा घोलपताई, तालुक्याचे.